घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी वनस्पतीची ओळख आणि वनस्पतीचे पान आपण आणलेले आहेत घरी, तिचे बघून घ्या, तुम्हाला माहिती एक नंबर राहणार आहे. ही बघा काड्या आहेत, ही दहीमनची काडी आहे मित्रांनो. लाकूड एवढं लय निबर नसतं, मापात आहे. त्याचा कलर बघा असा एक भुरकट कलरचा आहे, त्याची वरची साल काढलेली नाही. ही दहीमनची काडी आहे मित्रांनो. आणि बघा ही वाळलेलं एक दहीमनचं पान आहे. तर दहीमनच्या पानाची आणि दहीमनचं व वृक्ष म्हणजे का म्हणतात, ह्याचं लाकूड किंवा ह्याचा रस दुधामध्ये जर टाकला तरी दुधाचं दही करतं मित्रांनो. म्हणून ह्याला पहिले एक तर दहीमन नाव दिलेलं आहे. तर पहिली एक पहिले एक औषध सांगतो मित्रांनो तुम्हाला. तुमचा बी पी कमी जास्त असता कमी होत असेल, बी पी खालीवरी होत असेल बराच, तर ह्याचं पान वाळलेलं किंवा ओलं तुमच्या फक्त हृदयापाशी खिशात ठेवून द्यायचे एक, तर वीस मिनटामध्ये तुमची बी पी जागेवर आणते. किती जाव किती कमी जास्त असते, फक्त वीस मिनटं. जर वाळलेलं पान आहे तुम्हाला खिशात ठेवता येत नाही, तर ह्याचा दुसरा उपाय असलेला आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं मित्रांनो, तर त्याचे दोन काम होतात. एखादा माणूस दारू जरी पित असेल, त्याला लत होत असेल की रोज वा दारू प्यावी, दुपारून वाटतं की दारू पिल्याशिवाय आपल्याला करमत नाही काय, अशा बऱ्याच अडचणी असतात. आता काही मेंदूची कार्यक्षमता नीट चालत नाही, मग त्याच्यामुळे ते मेंदू काम करत नसल्यामुळे त्याला काय होतं, दारू पिल्याशिवाय राहत नाही. तर त्याला काय करायचं मित्रांनो, बघा असे दोन पानं घ्यायचे, दोन पानं हा एका दोन पानं असेच एका चपट्या प्लेटमध्ये एक कपभर एक गिलासभर पाण्यात, एक गिलासभर अर्धा तांब्या पाण्यात भिजत ठेवायचे. फक्त केव्हा भिजत ठेवायचे, संध्याकाळी झोपायच्या मला पाच सहा वाजता ठेवले तरी चालते, दिवस मला भिजत ठेवायचे. सकाळी उठलं त्या पाण्यामधले ही पानं काढायचे आणि उन्हाला ठेवायचे इळभर मित्रांनो. इळभर उन्हाला ठेवले, सकाळी त्यातलं पाणी आहे या पानाचं जे गिलासभर तुम्ही अर्धा तांब्या ठेवलं आहे, सकाळी उठलं की तुमचं दात बरं झाला की फक्त पाणी प्यायचं आहे, अर्धा तास काही खायचं नाही खालून वरून. आणि असं का तुम्ही महिना दीड महिना जर केलं, किती जरी माणूस दारू पिलेला असेल, लिव्हर किडन्या काम करत नसत्याल, त्या माणसाचे लत बी निघून जाते, दारू प्यायची तलप निघून जाते आणि तो माणूस दारू पित नाही. तुम्हाला अवघा ह्याचा चमत्कार पाचच दिवसात बघायला भेटतो मित्रांनो. ती पाच दिवसातच दारू प्यायचा माणूस एकदम कमी होतो, दारू पित नाही. आणि दोन महिने केलं तर त्या माणसाच्या लिव्हर किडन्या मेंदूची शक्ती अगर काय लत कशी मला लागली ती बी निघून जाते मित्रांनो. एवढं हे दहीमनचं आपण देऊन बघितलेलं आहे आणि कुणाला दिलं तर ती जरी कुणी आला आपल्याकडं तर त्याचा बी व्हिडिओ करून टाकणार आहे किंवा किती दिवसात दारू सुटले काय. तर दारू सोडण्यासाठी चांगलं आहे. परत दुसरी गोष्ट मित्रांनो, दहीमन एक असा वृक्ष आहे की जंगलामध्ये शिकारी अगर काही कुणाला असं काही प्राण्याला लागलं, विषबाधा झाली, तर ह्या झाडाखाली जाऊन जरी पाच मिनटं बसलं, तुम्हाला साप जरी कोबरा चावला असला तर त्या शरीरामधलं विष अवघ्या वीस मिनिटात निघून जायचं. दहा पंधरा मिनिटात शरीरातलं विष गायब व्हायचं आणि त्या माणसाचा जीव वाचला जायचा. बघा, म्हणून त्या झाडाखाली जर कधी गेलं तर एक वीस मिनटं आराम बसा परमेश्वराचं नामस्मरण करत, कारण तुमच्या शरीरातलं विष पण निघून जाईल. बघा, सापाचं विष घालवतं म्हणल्यावर बाकीचं किरकोळ कारकोळ जर तुमच्या शरीरात काही फाल्ट असेल, विष असेल, ती तर अवघ्या सहा मिनिटातच निघून जाणार आहे मित्रांनो. ही झालं बघा, एवढं व मौल्यवान वनस्पती आहे. ह्याचं बघा दहीमन, ह्याचं मोल करावं तेवढं कमी आहे. आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढं सांगतो. अजून ह्याचे कामं भरपूर असायला पाहिजेत, ह्याच्यात काही एवढंच काम नाही. हे दहीमनचे आपण पान आणलेले आहेत थोडे. परत मित्रांनो, अशी एखादी कांडी जर असली, समजा पानं नसले तर एखाद्याचा बी पी असेल, शुगर असेल, शुगरला बी चालतंय. ही काय करायचं, एक दोन तास कांडी पाण्यात ठेवायची. दोन तास झाले की कांडी पाण्यातून काढून काय करायचं मित्रांनो, ती पाणी फक्त प्यायचं. ती जर पाणी पिलं तर तुमचा बी पी, तुमच्या शरीराचे काही संतुलन म्हणजे घाबरट, असे काही बरेच तक्रारी होते ते बी पीमुळं, चक्कर येणं, घाबरणं, जीव मचलणं, तर ती बी निघून जाणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, काय करायचं, एखादा दारू पिणारा माणूस असला, ह्याचा एक इंचाचा तुकडा काढायचा, एक इंचाचा तुकडा काढून पंचरंगी दोरीनं गळ्यात बांधून टाकायचा. तो माणूस काही दिवसातच दारू पित नाही, दारूची लत सुटून जाते. जर पाण्याचं जर तुम्हाला अवघड वाटत असलं तर ह्याचा एक तुकडा आपल्या एक बोटाच्या आक आकाराचा गळ्यात बांधूनच ठेवायचा. तुम्हाला पोटातून घ्यावं काही मान नाही, गळ्यात जरी बांधून ठेवला, तुमचे किती जरी दारू पिणारा माणूस असला तर अवघ्या वीस दिवसात पंधरा दिवसात ते म्हणतो आता दारू प्या नको बाबा, मला एकदम बरं वाटायला लागले, आणि लत त्याची दारू प्यायची लत बंद होऊन जाते. सगळ्यात महत्त्वाचं जे गांजा असेल, चरस असेल, दारू असेल, सर्व लत बंद करायला हे मित्रांनो दहीमनच्या काड्या कामाला आहेत. म्हणून प्रत्येक माणसापर्यंत हे व्हिडिओ पोहोचावा, जेवढा होईल तेवढा जग कल्याणासाठी. कमेंटमध्ये काही जरी लिहिलं आपण तरी दुर्लक्ष करून आपण चांगल्या जग कल्याणासाठी कामासाठी पुढे चालणारच आहेत. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.